नमस्कार मित्रांनो, पाठ पुरावा चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. मित्रांनो, गाव पातळीवरती महसूल विभागामधली सगळ्यात महत्त्वाचं पद म्हणजे तलाठी. तलाठी पदाविषयी तुम्हाला सर्वांना चांगलं माहिती आहे. तलाठी गावामध्ये किती वेळा येतात, ते कुठं असतात, काय असतात. तलाठी आपल्याला कधीच जागेवर सापडत नाही. आपल्याला बऱ्याचशा वेळेला उत्पन्नाचे दाखले काढायचे असतात, बरं तलाठीच्या कार्यालयामध्ये आपली बरीचशी कामं असतात, त्याच्यामध्ये आपल्याला फेरफारा पाहिजे असतील, सातबारे पाहिजे असतील, कुठलं पीक पाण्याचं उतारं पाहिजे असतील किंवा जे काही आपल्याला डॉक्युमेंट्स किंवा तलाठी कार्यालयाकडनं सेवा लागत असतील तर या सेवा पुरवण्यासाठी तलाठी कधी जागेवर मिळत नाहीत आणि तलाठीच्या पाठीमागं भरपूर टाईम थांबायला लागतं आणि भरपूर कष्ट घ्यायला लागतात आणि शेवटी कष्टाला कंटाळून मग काय करायला लागतं की पैशांचा मार्ग अवलंबावा लागतो. म्हणजेच काय, नॉर्मली थोडेफार पैसे दिल्याच्या नंतर या ठिकाणी लगेचच कामं होऊन जातात. तर अशा गोष्टी घडत असताना तलाठी जागेवर सापडत नाही, तर तलाठी हे जातात कुठं, याच्या संदर्भातच हा अतिशय महत्त्वाचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, तलाठी कार्यालयामध्ये तलाठ्यांना हालचाल रजिस्टर ठेवावं लागतं, कारण की बरं अस्थिर पद आहे ते, म्हणजेच इकडं जा तिकडं जा, तलाठी ऑफिसला जा, तहसीलदार ऑफिसला जा. तर या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी हे फिरतीवरचं काम असतं आणि अशा वेळेला हालचाल रजिस्टर हे तलाठ्याकडे असणं हे खूप गरजेचं आहे. आणि मित्रांनो, तुमच्या येथील तलाठ्याकडे हालचाल रजिस्टर आहे का नाही हे मला कमेंट करून कळवा. तर मित्रांनो, या ठिकाणी हालचाल रजिस्टरची नोंदी किंवा हालचाल रजिस्टरची माहिती घेण्यासाठी मी एक माहिती अधिकार अर्जाचा नमुना बनवलेला आहे, त्याचीच तपशीलवार माहिती या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बेल आयकॉनसुद्धा क्लिक मारून ठेवा, म्हणजे चॅनलवरती येणारे सर्व नवनवीन अपडेट्स तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती पहिले बघायला मिळतील. तर मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अन्वये अर्ज जोडपत्र अ नियम 3 नुसार. तर 10 रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प आपण या ठिकाणी लावायचा आहे आपल्याला माहिती अधिकार अर्ज आहे म्हणून. तर प्रति जनमाहिती अधिकारी तलाठी कार्यालय, तलाठी कार्यालयाचा पत्ता या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचे संपूर्ण नाव, म्हणजे तुमचं या ठिकाणी संपूर्ण नाव तुम्हाला लिहायचं आहे. अर्जदाराचा पूर्ण पत्ता या ठिकाणी तुमचा पूर्ण पत्ता तुम्हाला लिहायचा आहे. मोबाईल नंबर आणि ईमेल ID सोबतच पिनकोड लिहायला विसरायचं नाही, पिनकोडसुद्धा नमूद करायचा आहे. त्याच्यानंतर माहितीचा विषय बघा, आपल्या तलाठी कार्यालयात कार्यरत असणारे तलाठी यांच्या हालचाल नोंदवही किंवा रजिस्टर बाबत. तर बघा, आवश्यक असलेल्या माहिती तपशील व कालावधी पुढील प्रमाणे. तर त्या हालचाल रजिस्टरची नोंद आपल्याला कुठून कुठं नोंदी पाहिजेत तो कालावधी आपण इथे टाकायचा. समजा 2021 पासून 2025 पर्यंत अशा नोंदी पाहिजे असतील तर ते टाकायचं. बघा, तलाठी यांच्या हालचाल नोंदवहीची छायांकित प्रतीत साक्षांकित करून माहिती मिळावी, एवढंच आपल्याला हे टाकायचं आहे. माहिती मला स्पीड पोस्टाने मिळावी, या ठिकाणी शक्यतो माहिती स्पीड पोस्टानेच मागायची.
पुढे बघा, अर्जदार दारिद्र्य रेषेखालील नाही, 10 रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प अर्जासोबत लावलेला आहे. अर्जदार जर दारिद्र्य रेषेखालील असेल तर त्याला पिवळ्या रेशन कार्डची झेरॉक्स या अर्जासोबत जोडायची आहे, म्हणजे त्याला 10 रुपये ते शुल्क भरायला लागतंय, म्हणजे हे माहितीचं शुल्क ते भरायची गरज नाही किंवा तिकीट लावायची गरज लागणार नाही. तर पुढे बघाल तर दिनांक आणि ठिकाण टाकून अर्जदाराची प्रॉपर सही करून या ठिकाणी अर्ज दाखल करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा माहिती अधिकार अर्ज करून तुम्ही तलाठी कुठं जातो, काय करतो याची तपशीलवार माहिती घेऊ शकता. निश्चितच तलाठ्यांनी असा कोणत्याही प्रकारचा दस्त किंवा हा रजिस्टर मेंटेन केला नसेल तर त्याला तसं निवेदन सुद्धा आपण देऊ शकतो की तात्काळमध्ये तुम्ही तसं रजिस्टर मेंटेन करा. तर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती अधिकार अर्ज केल्याच्या नंतर संबंधित कार्यालयामध्ये वचक बसतो आणि जो तलाठी कुठे इकडे तिकडे फिरत असतो तो निश्चितच जी तारीख ठरलेली आहे त्या तारखेला त्या गावामध्ये येऊन जातो. तर मित्रांनो, या अर्जाची PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. फक्त या अर्जाला आपला पासवर्ड असणार आहे, पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही तो असू शकतो. तुम्ही व्हिडिओ नीट पाहिली नसेल तर व्यवस्थित व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये मी पासवर्ड दिलेला आहे, तो पासवर्ड टाकल्याच्या नंतर ती PDF open होईल, तुम्हाला हा अर्ज डाउनलोड करता येईल आणि शासकीय कार्यालयामध्ये दाखल करता येईल. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.